हॅ हॅलो अँड welcome, नमस्कार अंगणवाडी ताईंनो ताईंनो स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर ताईंनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की आपण जे काय डाटा एंट्री करत असतो, तर ह्या वर्षी आपल्या जे काय डाटा एंट्री करते वेळेस खूप मोठा बदल झालेला आहे, ज्याच्यामध्ये की आपल्याला फोटो थ्रू डेली पाच एंट्र्या कराव्या लागत आहेत आणि त्याच्यामध्ये डेली आपला जे काही फोटो आहे तो एक अपलोड करणं लागत आहे, त्याशिवाय एंट्री होत नाही आहे. तर ह्या एंट्री फोटो अपलोड करते वेळेस तर बऱ्याचशा महिलांना, बऱ्याचशा ताईंना अशा प्रकारचा प्रॉब्लेम बघायला भेटतो. Please upload image lets okay less than two M B. म्हणजे हे म्हणतं आहे काय, आणि तुम्हाला अशा प्रकारचा जर प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही याला सॉल्व कसं करू शकता ह्या व्हिडिओमध्ये मी तुम सर्व सविस्तर सांगणार आहे ताईंनो. तर ताईंनो, तो जर का तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ताईंनो, हे हे जर तुम्हाला प्रॉब्लेम असा जर प्रॉब्लेम येत असेल तर तुम्हाला काय करायचे, तुम्हाला तो जो कार्यक्रमाचा तुमचा फोटो आहे जे की तुम्ही इथं अपलोड करणार आहेत, ओके, एंट्री करते वेळेस, तर तुम्हाला त्याच्यामध्ये काय करायचे, त्या फोटोला एकदा तुम्हाला त्याचा स्क्रीनशॉट काढायचा आहे, नंतर त्याला तुम्ही अपलोड करायचा आहे. म्हणजे इथं ह्याचं म्हणणं काय आहे, याचं म्हणणं आहे तुम्ही दोन एम बीच्या खालचा फोटो इथं अपलोड करू शकता. ओके, मॅक्झिमम दोन एम बीचा इथं फोटो तुम्हाला लागत आहे. तर जर का तुम्ही त्या फोटोचा स्क्रीनशॉट घेतला तर त्याची जी काही एम बीची साईज आहे ती थोडी कमी होते, जेणेकरून तुमचा फोटो इथं सक्सेसफुल जे काही ॲड होऊन जाईल आणि तुमचा जे काही डाटा एंट्री हो सक्सेसफुली होऊन जाईल. जर काय ताईंनो ही तुम्ही ट्रिक यूज करा आणि तुम्हाला हे सक्सेसफुली जे काही तुमचं होऊन जाईल. आणि जर तुम्ही जर तुम्हाला अशाच प्रकारचे व्हिडिओ बघायला आवडत असतील, अंगणवाडी पोषण ट्रॅकर रिलेटेड मी डेली नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येत असतो, तर तुम्ही ह्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि आपल्या अंगणवाडी ग्रुपमध्ये शेअर करायला विसरू नका. Thanks for the watching.